Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत रिक्षाचालकांचा प्रांत कार्यालयावर दंडाविरोधात मोर्चा. रिक्षा तंदुरुस्ती प्रमाणपत्र विलंबासाठी दररोज 50 रुपये दंडास स्थगिती द्यावी यासह विविध मागण्यांसाठी सोमवारी इचलकरंजीतील रिक्षाचालक संघटनांच्या वतीने रिक्षा वाहतूक बंद ठेवून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. रिक्षा हे सार्वजनिक परिवहन असून त्याचे नियमन नियंत्रण शासन प्रशासनामार्फत चालते. रिक्षा चालकांना तंदुरुस्ती प्रमाणपत्रही द्यावे लागते, परंतु त्यासाठी विलंब झाल्यास दररोज 50 रुपये दंड आकारला जात आहे. यापूर्वी तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी माफक फी भरून अन्य प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र मिळत होते, परंतु केंद्र सरकारने अधिसूचना जारी करत तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी विलंब केल्यास दररोज 50 रुपये दंड लागू केला आहे. या विरोधातील याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्याने 17 मे पासून वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्रासाठी दररोज 50 रुपये दंड लागू करण्याचे आदेश दिले आहेत. दररोज 50 रुपये असलेला दंड रद्द करावा आदी मागणी रिक्षा संघटनांनी केली आहे. या मागण्यांसाठी रिक्षा चालकांनी रविवारी रात्री 12 वाजल्यापासून रिक्षा बंद ठेवून सकाळी शिवतीर्थ येथून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढत प्रांताधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन दिले. मोर्चात नंदा साळुंके, हरिबा पाटील, रामचंद्र जाधव, मनसूर सावनूरकर, कयूम जमादार, सुनील पवार, अनिल बमन्नावर, शशिकांत माने, राहुल जाधव यांच्यासह विविध रिक्षा संघटनांचे पदाधिकारी व रिक्षाचालक सहभागी झाले होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.